खोपोली प्रभाग क्रमांक दहा मधून जुनेद पठाण निवडणुकीसाठी इच्छुक. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक आरक्षण सोडत काही दिवसापूर्वी जाहीर आहे. लवकरच निवडणुकीच्या तारखाही जाहीर होतील. त्यामुळे अनेक प्रभागातून निवडणूक लढविण्यासाठी नवे चेहरे तयारीत असल्याने निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. यावेळी निवडणुकीत नवीन उमेदवारांना जास्त प्रमाणात संधी मिळणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावेळी नगरपरिषद हद्दीत एकूण पंधरा प्रभाग क्रमांक असल्याने विविध प्रभागातून अनेक इच्छुक नावे समोर येत आहेत. त्यातील प्रभाग क्रमांक अकरा मधून संपूर्ण खोपोली शहरात सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे जुनेद पठाण येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. जुनेद पठाण यांचे प्रभाग दहा मध्ये मोठे नाव आहे. त्यांनी ह्या परिसरात अनेक सामाजिक कामे केली आहेत. सर्व जाती धर्मातील तरुणांना एकत्र करून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्यामुळे जुनेद पठाण यांचा मित्र परिवार खूप मोठा असल्याने त्यांना येणाऱ्या निवडणुकीत ओळखीचा फायदा होईल, अशी चर्चा सर्वत्र परिसरात सुरू आहे.